हर्षिकाताई हॅलो, कसे आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सुरेख पॅन्डंट आणि सुरेख इयरिंग, खूपच सुंदर असं इ पॅन्डंट एकतरी आपल्याजवळ रेग्युलर आपण टिपिकल वेअर करतो त्याच्यापेक्षा थोडंसं एक वेगळं, पण त्याची चैन आपण जो पोत लावलेली आहे ती सुद्धा खूप सुंदर येणार आहे. ठीक आहे, हे बघा खूप सुंदर नक्षीकाम केलेलं मंगलसूत्र आहे पूर्ण आणि त्याचे इयरिंगसुद्धा असेच येणार आहेत. ठीक आहे, ह्याचे इयरिंगसुद्धा असेच येणार आहेत, नक्षीकाम केल्यासारखं आहे पूर्ण. सुरेख पेंडंट आहे, पूर्ण लुक बघायचं आहे. ब्लॅक बीड्स येणार आहेत चैनीला. ठीक आहे, रजवाडी किंवा ह्याला ह्या चैनीला काय म्हणतात, रजवाडी चेन I think ह्याला म्हणतात. ठीक आहे, ब्लॅक बीड्स आहे, वरून मोत्या गोल्डची प्लेट लावलेली आहे छोटं छोटं. ठीक आहे, आणि चेन येणार आहे परत. चार लाईनीमध्ये जाणारं मंगलसूत्र आहे. थर्टी सिक्स इंचेस लेंथ असेल ह्याची. इकडे सिलेंडर टाईपमध्ये थोडंसं येणार आहे हा आणि जाळीदार आहे पूर्ण. खूप सुंदर वाटते हा मंगलसूत्र घातल्यावरती. थर्टी सिक्स इंचेस लेंथ येणार आहे. ठीक आहे, जवळून बघा खूप सुंदर वाटते. असं पूर्ण लेंथ जाणार आहे. थोडंसं जास्त वेळ जाणून बुजून धरते म्हणजे पूर्ण लुक समजेल. हा इथपर्यंत येणार आहे, मागच्या गळ्याचा भाग जाणार आहे फक्त एवढा दोन लाईनीमध्ये, पूर्ण लाईन फोर लाईनमध्ये असणार आहे विथ इयरिंग. ह्याची प्राईस जाणार आहे मायक्रो गोल्डमध्ये आहे, थर्टी सिक्स इंचेस आहे. जेवढे आपण मंगलसूत्र आज आपण जेवढे पण मंगलसूत्र दाखवत आहोत सर्व फ्री शिपिंगला आहे ऑल ओव्हर महाराष्ट्राला आणि विदिन इंडियाला आहे. शिपिंग चार्ज लागणार आहे, जे पण शिपिंग चार्ज होईल ninety two hundred shipping charge होईल तेवढं तुम्हाला महा महाराष्ट्राच्या बाहेर लागेल. ठीक आहे, फोर फिफ्टीला जाणार आहे. ज्या ताईला हवं असेल स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि बुकिंग करून घ्यायचं आहे. विथ इयरिंग येणार आहे. हॅलो मनीषा ताई, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. फोर फिफ्टीला जाईल, मायक्रो गोल्डमध्ये आहे. थर्टी सिक्स इंचेस लेंथ आहे ह्याची. ज्या ताईला पण हवं असेल स्क्रीनशॉट असं किमतीसकट थोडंसं घ्यायचं आहे, म्हणजे मग जो पण प्रोडक्ट असतो त्याचे मग मला मागे जाऊन जाऊन सर्व व्हिडिओ बघावा लागते, कारण की मला सर्व प्राइजी आठवण राहत नाही.
फोर फिफ्टीला जाईल. खूप सुंदर प्रोडक्ट आहे, म्हणजे खूपच सुंदर मंगळसूत्र आहे. एक तरी असं पीस आपल्याजवळ ठेवायला हवं. आणि ह्याचे मेनता कसं हे आपल्याला आपण सर चेंज करून घालू शकतो. सर्व पॅन्डंटचे सर चेंज करून घालू शकतो घरच्या घरी. ठीक आहे, फोर फिफ्टीला जाईल. ज्या ताईला हवं आहे स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि बुकिंग करून घ्यायचं आहे. महाराष्ट्रासाठी फ्री शिपिंग आहे. अदर स्टेटला तुम्हाला शिपिंग चार्ज द्यावं लागणार आहे. अगोदर एक वाटी पॅन्डंट दाखवली होती त्यामध्येच पण सर थोडीशी चेंज आहे ह्याच्यात, सर थोडीशी चेंज आहे. थ्री लाईनमध्ये येणार, थर्टी सिक्स इंचेसच येणार ह्याची पण लेंथ. ऑलमोस्ट आपण थर्टी सिक्स इंचेसच ठेवलेले आहे, बाकी थर्टी फोर आणि थर्टी टू इंचेस आहेत. ज्यालाही हवं असेल त्यांनी तसं कमेंट करायचं आहे, पण ते एकच दोन डिझाईनी आहेत त्या पोतची. ठीक आहे, इयरिंगसुद्धा ह्याची अशीच येणार आहे, पोत सॉरी पॅन्डंट टिपिकल टाईपमध्ये आणि खूप सुंदर बघून घ्या. सरीची लेंथ थर्टी सिक्स असेल. राऊंडमध्ये आहे, लांबटसा लाव राऊंड आहे हा. आणि इकडे अगोदर गोल बॉल बसवलेला आहे, त्यालाही लायनिंग दिलेले आहे खरबुजा टाईपमध्ये. आणि हा पूर्ण जवळून बघा, खूप सुंदर वाटते.